एका साध्या एका पोरीच्या चिठ्ठीच्या पायात साध्या एका पोरीसाठी लहानपणापासूनची मैत्री विसरता होय रे?
विसरता होय.
हेच का संस्कार आपले? हा, तुम्हाला काही अकली बिकली आहेत का?
अकली आहेत का?
अरे, मुली हजार मिळतेत, पण खरा मित्र आयुष्यात कधीच भेटत नाही.
बरोबर आहे दादा.
हाय तर त्याची किंमत करायला शिका.
बरोबर.
आणि तू नुसत्या अंगानंच वाढलायस का? तुला अक्कल नाही का?
अंगानं वाढलाय
हा, मैत्री सांभाळून ठेवा रे.
सांभाळून ठेवा रे.
एका साध्या पोरीसाठी असल्या फालतू गोष्टी करू नका.
करू नका.
मूर्खाचा बाजार.
दादा बरोबर बोलतोय.
चला.
मायला चिठ्ठी शोधायला आला वाटतं. लयच लबाड आहे. खरा मित्र.